नमस्कार मंडळी, आज आपण बरबटीचं उसळ कसं बनवायचं ती रेसिपी पाहणार आहोत. तर आपलं तेल छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये मी कांदा सोडते. कांदा आपला छान असा मस्त तळतळत आहे. कांदा छान मस्त झाल्यानंतर, कांदा छान असा हलकासा भाजल्यानंतर मी आपला कांदा छान असा मस्त शिजलेला आहे. तर आता मी लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घालते. तर लसूण, जिरं व खोबऱ्याची पेस्ट घालते. त्याला छान मस्त असं परतून घ्यायचं. लसूण, जिरं व खोबरं छान परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आपला टोमॅटो पण थोडा 5 मिनिटं शिजू देऊया. टोमॅटो आपला छान असा मस्त शिजलेला आहे. तर आपण चवीपुरतं मीठ, हळद व लाल तिखट व धन्या पावडर एकत्र काढून घेतलेला आहे. तर ते मसाले सोडणार आहोत. तर याला छान असं मिक्स करून घेऊया. व मी एक कुकरची शिट्टी लावून छान अशी बरबटी शिजवून घेतली आहे. तर मी आता ती सोडणार आहे व छान याला मस्त असं मिक्स करूया. छान असं बरबटीचं उसळ तयार आहे. तर तुम्ही पण नक्की बनवून.